सर्वांना माझा नमस्कार. माझे पूर्ण नाव श्रुती उत्तम निकुरे आहे. आज मी तुमच्यासमोर कविता प्रस्तुत करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे मुलींची आत्मकथा. जन्म घेतला गर्भातून कुशीत पडले आईच्या. जन्म घेतला गर्भातून कुशीत पडले आईच्या. रडू लागली आई माझी कारण कोणते समजेना. रडू लागली आई माझी कारण कोणते समजेना. घरात आली लक्ष्मी बनून लक्ष्मी कोणी म्हणेना. घरात आली लक्ष्मी बनून लक्ष्मी कोणी म्हणेना. समज आली तेव्हा कळले घर हे आपले आहे ना. समज आली तेव्हा कळले घर हे आपले आहे ना. घरात मी कामे करायची मुली बाहेर खेळेना. घरात मी कामे करायची मुली बाहेर खेळेना. खेळा जाऊ मला वाटायचे आई जाऊ देईना. खेळा जाऊ मला वाटायचे आई जाऊ देईना. कोपऱ्यात बसली रडू लागली का हे होते समजेना. कोपऱ्यात बसली रडू लागली का हे होते समजेना. आई आली म्हणू लागली लोक बाहेर गुणीना. आई आली म्हणू लागली लोक बाहेर गुणीना. पोरं असणार मुलं असणार तुझ्याकडे बघेल ना. पोरं असणार मुलं असणार तुझ्याकडे बघेल ना. भीती वाटते अशा मुलांची नजरा त्यांच्या चांगल्या ना. भीती वाटते अशा मुलांची नजरा त्यांच्या चांगल्या ना. मग समजलं जन्म होताच रडू का लागली आई. मग समजलं जन्म होताच रडू का लागली आई. मोठी लवकर होऊन जा तिला असायची घाई. मोठी लवकर होऊन जा तिला असायची घाई. नेहमी म्हणायचे लग्न तुझं करते ग बाई. नेहमी म्हणायची लग्न तुझं करते ग बाई. पती तुझा हाच परमेश्वर दुसरा विचार करायचा नाही. पती तुझा हाच परमेश्वर दुसरा विचार करायचा नाही. विद्यालयातून येता वेळे पोरं समोर आली. विद्यालयातून येता वेळे पोरं समोर आली. हात पकडला गच्च धरलं उचलून घेऊन जाई. हात पकडला गच्च धरलं उचलून घेऊन जाई. मैत्रीण मधात सोडून गेली साथ दिली नाही. मैत्रीण मधात सोडून गेली साथ दिली नाही. आईला माझ्या जाऊन सांगायची ते पण केलं नाही. आईला माझ्या जाऊन सांगायची ते पण केलं नाही.
काय झालं काय केलं काही समजलं नाही. काय झालं काय केलं काही समजलं नाही. पाय पोट दुखू लागले रक्त नाडी वाही. पाय पोट दुखू लागले रक्त नाडी वाही. झोपून होते गवतावर डोळ्यातून अश्रू वाही. झोपून होते गवतावर डोळ्यातून अश्रू वाही. काहीतरी वाईट घडले भास मला होई. काहीतरी वाईट घडले भास मला होई. हिम्मत वाढवत उभी झाली घरामार्गी जाई. हिम्मत वाढवत उभी झाली घरामार्गी जाई. काय झालं होतं असं लोक मला पाही. काय झालं होतं असं लोक मला पाही. केश विखरले कपडे फाटले लोक काय म्हणायची. केश विखरले कपडे फाटले लोक काय म्हणायची. कोण मदतीस पुढे आले ना काय ते विचार करायची. कोणी मदतीस पुढे आले ना काय ते विचार करायची. आई बघून रडू लागली बाबा खूप चिडू लागले. आई बघून रडू लागली बाबा खूप चिडू लागले. काय झाले ते असे खूप सर्व मला बोलू लागले. काय झाले ते असे खूप सर्व मला बोलू लागले. गावातली लोक म्हणाली अरे मुलगी चांगली नाही. गावातली लोक म्हणाली अरे मुलगी चांगली नाही. शाळेत जायची हसत राहायची कोणती गरज भाई. शाळेत जायची हसत राहायची कोणती गरज भाई. बाई मला समजून घेणार चुकी होती माझी. बाई मला समजून घेणार चुकी होती माझी. बाया बाया मिळून म्हणाल्या होती लफडेबाजी. बाया बाया मिळून म्हणाल्या होती लफडेबाजी. बाई बाईला समजू ना शकली कुणाशी अपेक्षा करायची. बाई बाईला समजू ना शकली कुणाशी अपेक्षा करायची. ती समोर आली असती कुणाची हिंमत झाली नसती. ती समोर आली असती कोणाची हिंमत झाली नसती. न्यायालयात उभे केले काय झाले विचारू लागले. न्यायालयात उभे केले काय झाले विचारू लागले. खरं सांगितलं तर मला न्याय नाही देऊ लागले. खरं सांगितलं तर मला न्याय नाही देऊ लागले. निराश झाली अशक्त झाली हारू लागली. निराश झाली अशक्त झाली हारू लागली. जगण्याची इच्छा नाही राहू लागली. जगण्याची इच्छा नाही राहू लागली.
रात्रीच्या अंधारात वेगवेगळ्या विचारात, रात्रीच्या अंधारात वेगवेगळ्या विचारात, उभे व्हावे त्यांना चांगला धडा शिकवावे, उभे व्हावे त्यांना चांगला धडा शिकवावे, अपराध्यासोबत अपराध करावे, अपराध्यासोबत अपराध करावे. कुणी साथ दिली नाही, लोकांनी जगण्यायोग्य सोडलं नाही. कुणी साथ दिली नाही, लोकांनी जगण्यायोग्य सोडलं नाही. दोरा धरून हाती गळाफास करू लागली, दोरा धरून हाती गळाफास करू लागली. या समाजांच्या लोकांमुळे एक मुलगी मरू लागली, या समाजांच्या लोकांमुळे एक मुलगी मरू लागली. मेल्यानंतर ही लोक मला बोलू लागली, मेल्यानंतर ही लोक मला बोलू लागली, अगं प्रेम होतं तिचं म्हणून ती मरू लागली, अगं प्रेम होतं तिचं म्हणून ती मरू लागली. या लोकांनी तिला मारलं, या लोकांनी तिला मारलं, पण आत्महत्या केली असं म्हणू लागली, पण आत्महत्या केली असं म्हणू लागली. वेळ बदलला, काळ बदलला, लोक काही बदलेना. वेळ बदलला, काळ बदलला, लोक काही बदलेना. या लोकांच्या विचारामुळे मुली जगण्यायोग्य राहिल्या ना. या लोकांच्या विचारामुळे मुली जगण्यायोग्य राहिल्या ना. स्त्रीचा आदर ना केल्याने महाभारत रामायण घडले ना. स्त्रीचा आदर ना केल्याने महाभारत रामायण घडले ना. इतकं सांगितलं इतिहासाने पण ते लोकास कळेना. इतकं सांगितलं इतिहासाने पण ते लोकास कळेना. मुलींना जन्म देऊ नये रे देवा, का तुला हे कळले ना? मुलींना जन्म देऊ नये रे देवा, का हे तुला कळले ना? धन्यवाद.